ठाण्यातील चिरागनगरमध्ये मागील तेहतीस दिवसापासून सुरू असलेल्या आदिवासींचं आमरण उपोषण आणि बेमुदत आंदोलन अखेर स्थगित करण्यात आलं. हे आंदोलन थांबवण्यासाठी राष्ट्रीय अनुसूचित जनजाती आयोगाने नवी दिल्लीहून लेखी आश्वासन दिले. त्यानंतर आंदोलनकर्त्यांनी हे पाऊल उचललं. आयोगाचे प्रतिनिधी राजकुमार पावरा यांनी आंदोलनस्थळी भेट दिली आणि ठाण्याचे निवासी जिल्हाधिकारी व अन्य अधिकाऱ्यांसोबत सविस्तर चर्चा केली. यावेळी एस आर एच्या अधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांना तात्पुरता निवासाची आणि नंतर तीन ते चार महिन्यासाठी स्थायी निवासाची हमी दिली. त्याप्रमाणे तोपर्यंत कोणतीही घरे हटवली जाणार नाही, असंही स्पष्ट करण्यात आलं. यानंतर आंदोलनकर्त्यांचे प्रमुख श्री महादेव भुयाळ आणि इतर आदिवासी बांधवांनी आपले उपोषण थांबवले. दरम्यान या प्रकरणावर अंतिम निर्णय घेण्यासाठी अठरा जून रोजी दिल्लीतील आयोगात सुनावणी होणार आहे. आदिवासी एकता परिषद आणि स्थानिक नागरिकांनी आंदोलनाच्या शांततेत आणि सन्मानाने संपुष्टात आल्याबद्दल समाधान व्यक्त केले आहे.
विजय असो.